नमस्कार, प्राध्यापक मांगले Jagar Times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, खरंच ऐका होते नवलच. पोलीस डिपार्टमेंटचं खात्याचं एवढं मोठं कर्तृत्व आजपर्यंत ऐकलं नव्हतं. खोक्या उर्फ सतीश भोसले हा कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश भोसले यांचा. साहजिकच सत्ताधाऱ्यांचा त्यांच्यावर वरदहस्त असणं आणि सत्तेचा वरदहस्त असणं साहजिक आहे, पण तो इतका असेल असं वाटलं नव्हतं. <clears throat> त्याच्यावर बीड जिल्ह्यातल्या शिरूर या गावी शिरूर पोलीस स्टेशनमध्ये दोन गुन्हे नोंद आहेत. आज तो चार पाच दिवस झालं फरार आहे आणि म्हणजे अटक होऊ नये म्हणून अटकपूर्वसाठी सुद्धा त्याचे प्रयत्न सुरू आहेत. पण या फरार अवस्थेमध्ये त्याने कमालच केली. थेट एका टी व्ही चॅनलला मुलाखत देऊन टाकली आणि म्हणे त्याच्या त्याच्या अटकेसाठी काही पथकं तयार केलेले आहेत पोलीस डिपार्टमेंटनं. इकडं हा पट्ट्या थेटपणे टी व्ही चॅनलवर येतो आणि तिकडं पोलीस डिपार्टमेंट त्याला शोधत आहेत. किती मोठा विरोधाभास आहे, गंमत आहे ना, मजा आहे एकंदरीत. खोक्या उर्फ <clears throat> आता या खोप्या खोक्या उर्फ सतीश भोसलेचे काय म्हणणं असावं तेही फार विनोदी आहे. म्हणजे हा खोक्या उर्फ गुंड ही यंत्रणा जी आहे, लोकशाही यंत्रणा, सत्ता, राजकारण हे त्याला काहीही मान्य नाही. त्याला स्वतःची यंत्रणा मान्य आहे. तो म्हणतो मी त्या ढाकणे कुटुंबाला का मारलं, तर त्यानं एक अमुक अमुक एका बाईवरती वाईट नजर ठेवली. अरे तू पोलीस स्टेशनला घेऊन जायचं ना, तू त्याला मारण्याचं तुला तुला कुणी परवानगी दिली आहे का? तुझं तूच यंत्रणा स्वतःची ताब्यात घेतलीस, तुझं स्वतःचंच पोलीस खातं, न्याय खातं, लोकशाही, सत्ता सगळी तुझी आहे का? हा ना गंमत. आणि तो सापडत नाही म्हणतात, इकडं तरी तो एका टी व्ही चॅनलला मुलाखत देतो. सगळीच अशी त्या बीड जिल्ह्यातल्या, मला त्या पोलिसांचं फार कौतुक वाटतं. खोक्या तसा खोक्या प्रसिद्ध झाला कुठून, तर गेल्या पाच सात दिवसामध्ये तो एका हेलिकॉप्टरमधनं उतरताना दाखवला, एक आयफोन खरेदी करत असताना तो सेल्फी काढत असताना दाखवला, असं हाताने दोन्ही हाताने पैसे गोळा करत असताना दाखवला, नोटा उडवताना दाखवला. त्याचे हे सगळे कारनामे बघून सर्वसामान्य माणसांची म्हणजे डोकं भ्रमिष्ट झालं. अरे इतका पैसा, बरं, दुसरं असं, त्याच्या गळ्यात <clears throat> जागा नाही एवढे सोनं, हातात कोपरापर्यंत सोनं, आणि ह्याचे म्हणजे इतके इतका बडे जाव इतका जा बडे जाव की सोबतीला चार पाच परत मदतनीस, हेलिकॉप्टर, सोनं, काय लोकांचं डोकं फिरायचं फिरवायचं त्यानं फिरवलं. म्हणजे एक प्रकारची ही दहशतच त्यानं निर्माण केली. <clears throat> कागदं फेकावी तशी तो पैसे फेकताना दिसतो. आणि मग या सगळ्या प्रकरणावरून <clears throat> खोक्याचं जे वर्तन आहे तो वर्तन, कारण किलो किलोनं सोनं घालणारा हा खोक्या आणि तो कुणालाही मारतो. विशेष म्हणजे त्याच्यावरती वन खात्याच्या यंत्रणेनं रेड टाकल्यानंतर त्याला ते असं दाखवण्यात आलं टी व्हीवरती की दोनशे हरणांची त्यानं शिकार केली. विरोधी पक्षने विरोधी पक्षातले एक प्रमुख टी पी मुंडे हे असं म्हणतात, त्यात काय विशेष, ते सगळं मटण काय त्यानं खाल्लं नाही, त्यानं ते सुरेश धस त्याचा आका आहे त्याच्याकडे नेऊन त्याने दिले. म्हणजे आका आता हा आणि आकाचा आका सुरेश धस. म्हणजे हे जे सगळे प्रकार आहेत हे अजब गजब याच सगळ्या प्रकारातले मोडतात. आता गंमत बघा, <clears throat> हा आका ज्या हरणांना मारतो, अर्थात ढाकणे बंधू ढाकणे पितापुत्राला त्यानं मारलंय त्यावेळेला आता तो वेगळं सांगतो आणि फरार आहे, तरीही तो एका चॅनलवरती मुलाखत देतो. हे सगळं म्हणजे डोक्याच्या बाहेरचं आहे. यंत्रणेला तो सापडत नाही, पण टी व्ही चॅनलला बाकी तो अगदी आवर्जून मुलाखत देऊन जातो निवांत, म्हणजे तो तिथंच जवळपास कुठंतरी आहे. <clears throat> आमदार <clears throat> काही जण असं म्हणतात की बीड जिल्ह्यातल्या सगळ्याच आमदार खासदारांच्याकडं असे कमी जास्त कमी अधिक प्रमाणात बरेच गुंड आहेत. आता असतील. हा खोकला खोक्याभाई जो फरार आहे तो फरार अवस्थेत त्यानं केलेले जे गुन्हा आहेत हे सुद्धा सगळे म्हणजे सगळ्यात मोठा त्यानं गंमत करून टाकली आणि पोलिसांची इज्जतच घालवून टाकली. ती म्हणजे त्यानं एका टी व्ही चॅनलला थेट मुलाखतच देऊन टाकली आणि फरार आहे. आहे का नाही गंमत? म्हणून मी म्हणतो ह्या बीडमधल्या एक एक ज्या गोष्टी आहेत त्या ऐकावं ते नवल याच सदरात आहेत.
त्यानं टी व्ही चॅनलला मुलाखत देऊन एक गोष्ट स्पष्ट केली ती अशी की मला अंगाला हात लावायचं धाडस पोलिसांच्यात नाही, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, त्यांना असं सिद्ध केलं की मी किती तालेवार आहे हे बघा, मला सहजासहजी पोलीससुद्धा माझ्या जवळ येऊ शकत नाहीत. राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे प्रकाश प परांजपे हे म्हणतात की त्याच्या पाठीमागं सुरेश धस साहेब आहेत, त्यामुळं त्याला त्याला कुणी अटक करत नाही. हे सगळी प्रकरणं बघितल्यानंतर एक गोष्ट सांगावीशी वाटते मित्रांनो, काय चाललंय हे? गृह खातं, सत्ता नावाचे, शासन नावाची यंत्रणा अस्तित्वात आहे का नाही? इतक्या खुलेआम सगळं चाललंय. तो धडधडीत एका चॅनलवरती मुलाखत देऊन जातो, तर म्हणजे असणार तिथं कुठंच तरी, आणि तरीही पोलीस त्यांना पकडत नाहीत. विनोद आहे सगळा. मला एकच गोष्ट म्हणायची आहे, हे सगळं घालवण्याची प्रक्रिया म्हणजे लोकशाही घालवण्याची प्रक्रिया जवळ आली. सगळ्या जनतेला माझं म्हणणं आहे, माझं एक विनंती आहे, इतकंही बिघडून देऊ नका, इतकंही आमदार खासदारांच्या ह्याच्याखाली जाऊ नका. यंत्रणा म्हणून काहीतरी शिल्लक राहिलं राहिली पाहिजे. ग <clears throat> जे गैर आहे त्याला गैरच म्हणा. आता जर अशी माणसं राज्य करू लागली तर कुठं जाणार आहोत आपण? निश्चितपणे निश्चितपणे आकम आपण हुकुमशाहीच्या योग्यतेचे आहोत असं वाटायला लागतं. कशाला घेत हे सगळं बोलल्यानंतर पाचशे हजार रुपयासाठी आपण आपलं विमान इमान हे विकलेलं असतं असं वाटायला लागतं. मी सगळ्यांना विनंती करेन, आज हा आका बोका कोण जो निर्माण झालाय, हा निर्माण झालाय म्हणण्यापेक्षा आपली यंत्रणा किती ढासळलेली आहे याचं हे मोठं उदाहरण आहे. एक छोटासा आका, आता तो काय वाटेल ते करामती करतो, इतका पैसा त्याच्याकडे येतो, तो हेलिकॉप्टरनं फिरतो, इतका पैसा त्याच्याकडे आहे की त्याच्याकडे किलो किलोनं सोनं आहे. सगळं आपल्या क्षमतेच्या बाहेर आहे.
आणि तरीही ही सत्ता आहे. फडणवीस साहेब, गृहमंत्री आपण आहात, मुख्यमंत्रीही आपण आहात. या सगळ्या गोष्टी या आता आवाक्याच्या आणि हाताच्या बाहेर चाललेत. एकदा एक शासना शासन असं करा की कुठंतरी ही यंत्रणा सुधारली पाहिजेत, नाहीतर हे असंच जर का राहिलं, जे तुमच्या इच्छेप्रमाणे घडत असेल तर मग आमचं काहीच म्हणणं नाही. पण हे सगळं लोकशाही टिकावी अशी जर वाटत असेल तर कारवाई करा. आमचं दुसरं तिसरं काहीही म्हणणं नाही. धन्यवाद. माझी पोस्ट आपल्याला आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि आवर्जून <clears throat> comment करा.